नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक बारा जून, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे अकरा जून, तर आज आपल्याला मध्यरात्री तसेच पहाटेपर्यंत आपल्याला काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर त्यामध्ये कोणते आहे ते जिल्हे तर जाणून घेऊया. तर आज मध्यरात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला म्हणजे आता आज मध्यरात्रीच्या सुमारास सध्या पुढील काही तासामध्ये जे आपल्याला बीड तसेच जामखेड आणि अहमदनगरचा काही भाग, तर या भागामध्ये आपल्याला जे आहे पुढील काही तासामध्ये जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे व त्यानंतर जे आहे पाऊस उग उघडणार आहे. आणि तसेच आज तसे आज मध्यरात्री तसेच पहाटेपर्यंत फक्त सोलापूर तसेच पंढरपूर, इंदापूर, तुळजापूर, बार्शी, धाराशिव, करमाळा, लातूरचा काही भाग, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी तर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्री तसेच पहाटेपर्यंत पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला आज मध्यरात्री सुमारामध्ये पाऊस पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. आणि आज जे आहे अहमदनगर आणि बीड, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये जे आपल्याला आज फक्त पुढील काही तासामध्ये जे आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि त्यानंतर जे आहे पाऊस उघडणार आहे. तर आज त्यानंतर पाऊस उघडेल आज मध्यरात्री आणि तसेच पहाटेपर्यंत नगर आणि बीड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जे आहे थोड्याच वेळात पाऊस आपल्याला पुढील काही तासामध्येच पाऊस पाहायला मिळेल. दोन तीन तास दोन तीन तास फक्त पाऊस राहील व त्यानंतर उघड उघडणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे बारा जून, तर उद्या बारा जून रोजी जे आपल्याला सकाळच्याला जे आहे फक्त सोलापूर, सांगली तर या भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे उद्या सकाळीच्याला जे आहे. आणि तसेच नाशिक, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, डोपली, पालघर, मालेगाव तर या भागामध्ये जे आपल्याला सकाळच्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारनंतर जे आहे दुपारनंतर आपल्याला राज्यामध्ये जे आहे पावसाचा जोर थोडा वाढणार आहे. तर दुपारनंतर पावसाचा जोर वाढेल आणि त्यानंतर नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर तसेच सोलापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी तर या भागामध्ये जे आपल्याला उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये तसेच रात्रीपर्यंत जे आपल्या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर विदर्भातील अकोला, अम अमरावती तसेच वर्धा, नागपूर, गोंदिया तर या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्या मध्यम त्या जोरदार पावसाची शक्यता आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर, लोणार, पुसद, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्येच आपल्याला जे आहे उद्याच्याला पाऊस पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला नांदेड जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता सगळ्यात जास्त राहणार आहे. नांदेड, परभणी, जितूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, माजलगाव चा माजलगावचा काही भाग, तर या भागामध्ये जे आपल्याला रात्रीच्या सुमारास उद्याच्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला उद्या उद्या बारा जूनलाच फक्त राज्यामध्ये जे आपल्याला पावसाची जोरदार शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे व त्यानंतर तेरा तारखेपासून राज्यामध्ये पावसाचा जोर हळूहळू कमी होण्यास सुरुवात होणार आहे. तर तेरा तारखेला आपल्याला जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. फक्त उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये नाशिक, पालघर, मुंबई, पुणे या भागामध्ये फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला तेरा तारखेला पाहायला मिळणार आहे. आणि तेरा आणि चौदा तारखेला फक्त रात्रीच्या रात्रीच्या सुमारामध्येच आपल्याला म्हणजे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे राज्यामध्ये. आणि सकाळपासून ते दुपारपर्यंत म्हणजे सायंकाळपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे. फक्त रात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला रात्रीच्यालाच पाऊस आपल्याला जे आहे राज्यामध्ये पाहायला मिळेल तेरा चौदा तारखेला. जे आहे शेतकरी मित्रांनो, चौ पंधरा तारखेलासुद्धा जे आहे पंधरा तारखेलासुद्धा राज्यामध्ये तसंच सकाळच्याला सकाळ ते दुपारपर्यंत हवामान कोरडे राहणार आणि रात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आहे तेरा तारीख म्हणजे तेरा तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होण्यास सुरुवात होणार आहे. तर तेरा तारखेला फक्त सकाळ ते दुप म्हणजे सकाळ ते सायंकाळपर्यंत हवामान कोरडेच राहील. फक्त रात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता आपल्याला तेरा चौदा पंधरा सोळा तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त रात्रीच्याला पाऊस राहील आणि सकाळ ते दुपारपर्यंत म्हणजे सायंकाळपर्यंत हवामान कोरडेच राहणार आहे तेरा तारखेपासून. फक्त उद्याचे दिवसच राज्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला जास्त पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे अकरा जून, तर आज फक्त आपल्याला जे आहे पुढील काही तासामध्ये फक्त आपल्याला सोलापूर, तुळजापूर तसेच अकलूज, विटा, कराड, सातारा, चिपळूण तसेच जत जे आहे सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ आणि लातूरचा काही भाग, उदगीर तसेच हिंगोलीच्या काही भागामध्ये आपल्याला फक्त रात्रीच्या सुमारामध्ये मध्यरात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे फक्त बीड जिल्हा झाला, अहमदनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये जे आहे हवामान आज रा मध्यरात्रीच्या सुमारामध्ये तसेच पहाटेपर्यंत हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. आणि फक्त जे आहे आपला नगर आणि बीड जिल्ह्यामध्ये पुढील काही तासामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोड्याफार पाहायला मिळू शकतो एक ते दोन तास. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे सध्या मान्सूनचा जो पाऊस आहे सध्या हा मान्सूनपूर्व पाऊस आहे. अजून मान्सूनचा पाऊस जे आहे महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला नाही. शक्यतो मान्सूनचा जो पाऊस आहे तो शक्यतो आपल्याला सतरा तारखेच्या नंतर आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळू शकतो. तर तोपर्यंत जे आहे सध्या शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये जे आपल्याला रोज पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त उद्याचे दिवस जे आहे जास्त राहणार पावसाची शक्यता राहणार आहे उद्याच्या बारा तारखेपर्यंत. आणि तेरा तारखेच्या नंतर जे आहे सकाळ सकाळपासून ते सायंकाळपर्यंत हवामान कोरडेच राहील. फक्त रात्रीच्या सुमारास फक्त रात्रीच्या पाऊस पावसाची शक्यता आपल्याला जे आहे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये फक्त रात्रीच्या सुमारामध्येच पावसाची शक्यता आपला तेरा ते सतरा तारखेपर्यंत आपला राहणार आहे. आणि सकाळी ते सायंकाळ म्हणजे सकाळ ते सायंकाळपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या उद्या जे आहे उद्या बारा जून, तर उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे अहमदनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, लोणार, पुशेप, नाशिक, पालघर तर या भागामध्ये जे आहे उद्या दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे. आणि दुपारनंतर जे आहे आपल्याला नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, चिपळूण या भागामध्ये जे आहे पावसाला सुरुवात होईल दुपार दुपारच्याला. आणि हा पाऊस पुढे सरकत सरकत जे आपल्याला अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आहे जामखेड, करमाळा, बार्शी, इंदापूर, तुळजापूर, इन बारामती, दौंड, अहमदनगर, पैठण या भागामध्ये जे आपल्याला उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये जे आहे आणि जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला सायंकाळ ते रात्रीच्या सुमारापर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो जे आहे तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुमच्या भागामध्ये आज रात्रीच्याला जे आहे पाऊस पडला का नाही व तसेच उद्याच्याला तुमच्या भागामध्ये पाऊस झाला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच तुमच्या कोणत्या भागामध्ये तुम्हाला पावसाचा अंदाज जाणून घ्यायचा आहे खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता, पाऊस पडणार की नाही तुमच्या भागामध्ये हे हे जाणून घ्यायचं असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो.